बातमी लावण्यावरून सोलापूर शहरातील काही यूट्यूबच्या पत्रकारांवर पोलीस प्रशासनाने सोलापूर शहरातील काही पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल केले आहेत. सदरची बाब ही अतिशय गंभीर असून बातमी लावल्यावरून गुन्हे दाखल होत असतील तर पत्रकारिता कशी करायची असा प्रश्न निर्माण झाला आहे. गुन्हे दाखल झाल्याने डिजिटल पत्रकारामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वास्तविक पाहता बातमी लावणे हा पत्रकारांचा हक्क व संविधानिक अधिकार आहे. बातमी लावण्यावरून पत्रकारावर दाखल होत असलेले गुन्हे ही बाब पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारी नसून लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर घाला घालणारे असल्याची भावना पत्रकारामध्ये निर्माण झाली असून आपण महाराष्ट्रामध्ये आहे का बिहारमध्ये असा सवाल पत्रकारामध्ये विचारला जात आहे. तरी जिल्हाधिकारी महोदयांनी या प्रकरणी जातीने लक्ष घालून बातमी लावण्यावरून पत्रकारावर दाखल करण्यात आलेल्या खोट्या गुन्ह्यांची चौकशी करून पत्रकारावरील दाखल करण्यात आलेले गुन्हे पाठीमागे घेण्याबाबत प्रशासनाला आदेश द्यावेत अशी मागणी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने अपर जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याप्रसंगी पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार, अक्षय बबलाद, संदीप चव्हाण, महेश पवार यांची उपस्थिती होती.
नमस्कार, मी यशवंत पवार, प्रदेश अध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती, महाराष्ट्र. या दोन महिन्यामध्ये सोलापूर शहरामध्ये बातमी लावण्यावरून डिझीटल मीडिया यूट्यूबच्या पत्रकारावर सदर बाजार पोलीस ठाणे, दोडबापेठ पोलीस ठाणे अशा पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. या संदर्भात आज अप्पर जिल्हाधिकारी यांना समक्ष भेटून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सदर पत्रकारावर दाखल केलेल्या गुन्ह्यासंदर्भात योग्य ती चौकशी व्हावी आणि पत्रकारावर जे गुन्हे दाखल झाले आहेत ते गुन्हे पाठीमागे घ्यावेत म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आज निवेदन दिलेले आहे. बातमी लावण्यावरून जर पत्रकारावर गुन्हे दाखल होत असतील तर सदरची बाब अतिशय गंभीर आहे, पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारी नाही. बातमी लावण्यावरून जर गुन्हे दाखल होत असतील तर पत्रकारिता करायची कशी, असं सध्या पत्रकारांमध्ये भीतीचं वातावरण सोलापूर शहरात निर्माण झालेलं आहे. या संदर्भात अपर जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन ज्या पत्रकारावर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांची सखोल चौकशी व्हावी व दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत व यापुढे पत्रकारावर गुन्हे दाखल करत असताना बातमीची शहानिशा पोलीस प्रशासनाने करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.